नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilch prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. प्रेक्षकांनो, काल आपण पाहिलं की कशा पद्धतीने आता नंदिनी बाहेर दिवसभर होती, तिने डिवोर्ससाठी पेपर बनवून घेतले होते आणि इकडे जेव्हा पार्थला समजलं होतं की काव्यासुद्धा त्याच्याकरिता घटस्फोटाचे पेपर तयार करते आणि ती त्याच्यापासून वेगळं होण्याचा विचार करते, त्यामुळे त्याने सुद्धा पेपर बनवून घेतलेले असतात आणि नंदिनी आणि त्यासोबतच पार्थने आता दोघांनी सुद्धा काव्या आणि जीवाला ह्या नात्यातून मोकळं करण्यासाठी ठरवलेलं असतं आणि त्यामुळेच नंदिनीने आता जीवासमोर पेपर पकडलेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम त्याच पद्धतीने पार्थने सुद्धा काव्यासमोर डिव्होर्सचे घटस्फोटचे कागद धरलेले असतात. दोघांनी सुद्धा त्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात. इथपर्यंत आपण काल पाहिलेलं आहे. आता इथून पुढे आजचा भाग ऐकूयात. तर प्रेक्षकांनो, जेव्हा इथे नंदिनीने ते घटस्फोटाचे कागद कागद जीवासमोर पकडलेले असतात तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो फक्त आणि फक्त तिच्याकडे पाहतच राहतो. त्याच्या तोंडातून एकही शब्द खाली पडत नाही किंवा त्याला काय बोलावं ही गोष्ट सुद्धा इथे सुचत नाही. सेम त्याच पद्धतीने काव्याचं सुद्धा झालेलं असतं. तिला मात्र खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो आणि असं काहीतरी पार्थ करेल यावर तिचा मात्र विश्वासच बसलेला नसतो. इकडे पार्थच्या जे काही पार्थच्या डोळ्यातून मात्र अश्रू ओघळत असतात. त्याला हे सगळं काही करायचं नव्हतं. ह्या सगळ्या नात्याबद्दल किंवा ह्या सगळ्या गोष्टीबद्दल त्याला एक वेळा चान्स द्यायचा होता आणि पुढे जायचं होतं, असाच तो इथे विचार करत होता. आता इकडे जेव्हा नंदिनीने जीवासमोर हे घटस्फोटाचे कागद पकडलेले असतात तेव्हा जीवा म्हणत असतो, हे काय आहे? त्यावर नंदिनी म्हणत आहे, तुम्हाला जे हवंय तेच आहे. त्यावर जीवा म्हणतो, म्हणजे मला कळलं नाही. तेव्हा ती म्हणत असते, ह्या नात्यातून मोकळं करण्यासाठी मी ह्या घटस्फोटाचे कागद बनवून घेतलेले आहेत, शिवाय त्यावरती सह्यासुद्धा मी इथे केलेल्या आहेत. हेच तर हवं होतं ना तुम्हाला. ह्या सगळ्या गोष्टी नंदिनीच्या तोंडून ऐकता क्षणी मात्र इथे जीवाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणत असते, हो तुम्हाला हेच हवं होतं. मी माझ्या परीने नातं टिकवण्याचा प्रयत्न केला, पण ते तुम्हाला नकोय. तुम्हाला आपल्या नात्यामध्ये पुढे जायचंच नाहीये. आणि त्यासोबतच जेव्हा लग्न केलं तेव्हा मात्र फक्त आणि फक्त गुरुजींनी सांगितले आणि त्यासोबतच ती फक्त सात वचनं आपण एकमेकांना दिली, पण आपण ते वचनं एकमेकांसाठी निभावू किंवा तुम्ही ते वचन निभावं किंवा मी ते वचन निभवावं असं कोणीही कोणाला सांगितलं नव्हतं. त्यामुळे मी तुम्हाला ह्या नात्यातून मोकळं करत आहे असं नंदिनी जीवाला बोलत असते. आता नंदिनी जीवाला हे सगळं काही बोलल्याच्या नंतर मात्र इथे प्रेक्षकांनो त्यांनी खूपच मोठं सॉन्ग असं प्ले केलेलं आहे, जिवंत आहे मी जरा जरा. या गाण्याचे बोल आणि अगदीच त्यांना मॅच होतात दोन्हीसुद्धा जोडप्यांना आणि एकदमच असं भावनिक आणि त्यासोबतच त्यांना सूट होणार असं इथे गाणं दिलेलं असतं.
तेव्हा नंदिनी म्हणत असते, हो जीवा, घ्या तुम्ही हे डिवोर्सचे कागद आणि तुम्हाला जे हवे तेच मी इथे केलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडून काहीही तक्रार नाही आहे. किंवा जर ह्या नात्यामध्ये तुम्हाला रस नसेल, आनंद नसेल तर हे नातं पुढे नेण्यामध्ये काही एक पॉईंट नाही आहे, असं इथे नंदिनी जीवाला बोलत असते. त्यावर आता इथे जीवाची काय रिॲक्शन असणार आहे, तो फक्त आणि फक्त हतबल होऊन तिच्याकडे पाहत असतो. कारण आत्तापर्यंत नंदिनीने ती त्याच्यासाठी खूप काही गोष्टी इथे केलेल्या असतात आणि त्यासोबतच इकडे सेम त्याच पद्धतीने पार्थ सुद्धा काव्यासमोर डिव्होर्सचे कागद घेऊन उभा असतो. तो म्हणत असतो, तुम्हाला हेच हवंय ना, तुम्हाला ह्या नात्यातून मुक्तता हवी ना, तर ठीक आहे. एक नवरा म्हणून माझी ती जिम्मेदारी आहे, एक नवरा म्हणून माझं ते कर्तव्य आहे आणि तुम्हाला आनंदी असावं किंवा जोपर्यंत तुम्ही या नात्यामध्ये बांधून आहात तोपर्यंत तुम्हाला आनंदी ठेवण्याचं सुद्धा माझं कर्तव्य आहे. त्यामुळे लगेचच तुम्ही या घटस्फोटाच्या कागदावर सह्या करा आणि मोकळ्या व्हा. तुमचा आनंद सगळ्यात जास्त माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. लग्न झाल्यापासून नाही तुम्ही माझ्याकडे एक बायको म्हणून कुठला हट्ट केला, नाही कुठली गोष्ट मला मागितली, नाही कुठलं वचन तुम्ही मला मागितलं. त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत आनंदी आहात की नाही हे बघणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. नाही, आता लग्न तर आपलं झालं होतं, लग्न कुठल्या परिस्थितीत झालं पण ते निभवण्यासाठी मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले होते. पण आई काय म्हणते असं इथे आता पार्थ म्हणत असतो. आई म्हणते, आपल्याकडे जर दोन लिटर पाणी असेल आणि समोरच्याकडे घेण्यासाठी फक्त आणि फक्त ओंजळ असेल तर त्या ओंजळीत ते पाणी मावणार नाही. म्हणजे पार्थ, तू जर दोन लिटर पाणी दिलंस आणि त्या ओंजळीत ते पाणी मावलंच नाही तर काय उपयोग आहे देणाऱ्याचं? अगदी सेम तसंच झालंय. माझ्याकडे द्यायला भरपूर होतं पण तुमची घेणाऱ्याची ओंजळच गळत होती. त्यामुळे आईच्या म्हणण्यानुसार देणाऱ्यापेक्षा घेणाऱ्याची कुवत जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे माझ्याकडे देण्यासाठी भरपूर आहे पण तुमच्याकडे घेण्यासाठी तुमची ओंजळ गळणारी आहे. त्यामुळे मी काहीच करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की मी भरभरून तुमच्यावर प्रेम करतो. मी मैत्रीचं नातं पुढं केलं आणि मी वेडाच होतो. हे सगळं काही इथे मी करत होतो. ह्या सगळ्या गोष्टी इथे पार्थ बोलत असतो आणि त्याला रडायला सुद्धा येत असतो. जीवा, मला कळत नाही, त्या पोलिसांसमोर तुम्ही आपलं नातं ॲक्सेप्ट केलं होतं, सर्वांसमोर तुम्ही मला बायको म्हणून बोललं होतं, पण मला एक गोष्ट कळत नाही ती म्हणजेच की हे सगळं तुम्ही का केलं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की माझा आनंद तुमच्यात आहे किंवा तुम्ही मला आनंदी ठेवावं असं तुमच्यावर माझं बर्डन आलं होतं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की मी तुम्हाला माझं सगळं काही मांडलं मानलं होतं.
त्यामुळेच मला असं कदाचित वाटू लागलेलं असेल की नाही, त्या सगळ्या गोष्टीमुळेच तुम्ही आपलं नातं स्वीकारत तर नाहीत ना. पण मला ही गोष्ट जेव्हा कळली की तुम्हाला ह्या नात्यातून मोकळं व्हायचं आहे आणि तेव्हाच मी हे गोष्टी ठरवल्या. आणि हे घ्या डिव्होर्सचे कागद, यावरती मी सही तर केलेलीच आहे, आता तुम्हाला सुद्धा सही करायची आहे. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुम्हाला जोपर्यंत ह्या पेपरवर सह्या करायच्या त्यासाठी सात दिवसांचा कालावधी आहे. सात दिवसात तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. इकडे पार्थने सुद्धा सेम त्याच पद्धतीने बोललेलं असतं. तो म्हणत असतो, पण मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही सगळ्यांसमोर आपलं नातं स्वीकारलं होतं, तुम्ही मला नवरा म्हटलं होतं, जे काही आपले आहे आपल्या दोघांमध्ये आहे ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही इथे बोललेला होतात. पण मला आता एक गोष्ट कळत नाही, ते फक्त आणि फक्त इथे तुम्ही नातं ह्या सगळ्या गोष्टीसाठीच मानलं होतं का, फक्त दुसऱ्यांना दाखवण्यासाठीच ह्या नात्यांचा तुम्ही इथे विचार केला होता का? पण आता असं अजिबातच होणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी अजिबातच न होण्यामुळे मात्र आता इथे जे जो काही पार्थ आहे, पार्थ हे सगळं काही तिला बोलत असतो. तर इकडे नंदिनी म्हणत असते, आता इथून पुढे जर माझ्या आनंद निवासमध्ये एखादी अशी केस आली त्यावर मी त्यांना नक्कीच सांगेल की स्वतःच्या फुलण्यावर, स्वतःच्या आनंदावर दुसऱ्याचा हक्क अजिबातच असू देऊ नका. तिथे तुम्हाला फुलण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी स्वतः तयार राहायचंय, स्वतः ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात असं इथे तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, असो ह्या सगळ्या गोष्टी जिथली तिथे असू द्यात, पण मला असं वाटत होतं लग्नानंतर नक्कीच प्रेम होऊ शकतं, पण लग्नानंतर प्रेम होणारच नाही हे मात्र तेवढंच खरं आहे. हे घटस्फोटाचे कागद आहेत, यावरती मी सही केलेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की सही करा. मी तुम्हाला ह्या नात्यातून मोकळं करत आहे. सोबतच सात दिवसाचा अवधी आहे, कोर्टाची सुद्धा नोटीस येईल आणि त्यानुसारच सगळी काही प्रोसेस होईल. आणि शेवटी लग्नानंतर प्रेम होतच नाही हे मात्र आज सिद्ध झालं, किंवा माझा जो काही विश्वास होता तो विश्वाससुद्धा आता इथे खरा झालेला आहे असं इथे पार्थ काव्याला बोलत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा नंदिनी म्हणत असते, असो ज्या काही गोष्टी आहेत झाल्या गेल्या, गंगेला मिळाल्या, पण आता इथून पुढे lagnanantar hoilch prem ह्या गोष्टीवरती तर मी विश्वास ठेवणारच नाही. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्हाला हेच हवं होतं, ह्या नात्यातून तुम्हाला मुक्तता हवी होती आणि मी तुम्हाला मुक्त केलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमचं लाईफ जगू शकता आणि ह्यावरती मी तसंही केलेली, हे पेपर घ्या असं म्हणूनच आता नंदिनीने ते जीवाकडे पेपर दिलेले असतात. आणि पुन्हा एकदा प्रेक्षकांनो इथे सुद्धा टायटल सॉन्ग इथे एकदा पुन्हा प्ले झालेलं असतं आणि तेव्हाच आता lagnanantar hoilch prem ह्या गोष्टी मात्र दोघांना सुद्धा समजलेल्या असतात, कारण लग्नानंतर प्रेम होणार नाही असं इथे ते बोलत असतात. कारण त्यांनी ह्या लग्नाला, ह्या मैत्रीला जे काही आहे त्याला वेळ देण्याचं ठरवलं होतं. पार्थने सुद्धा तसंच केलं होतं आणि इकडे नंदिनीने सुद्धा. इकडे मात्र आता पार्थला काव्याबरोबर घालवलेले दिवस सुद्धा आठवलेले असतात आणि त्यामुळे खूप जास्त तो अपसेट झालेला असतो. पार्थ तर ते पेपर तिच्या हातामध्ये देऊन तिथून निघून जात असतो. तर नंदिनी सुद्धा, नंदिनीला तिचं लग्न आठवत असतं. दिलेले सात वचनं असो किंवा त्यावेळी सगळ्या समाजाच्या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये जाऊन जेव्हा आता ह्या मुलीसोबत कोण लग्न करेल, एका मुळा मुलाची हिला हळद लागली होती, तेव्हा पार्थने काव्य जो जीवा आहे त्यानेच तिच्या डोक्यावरती हात ठेवला होता आणि मी करेन हिच्याशी लग्न असं म्हणूनच जेव्हा तिला आधार दिला होता तो पार्थ खरा होता की आत्ताचा हा पार्थ माझ्याकडून घटस्फोट घेणारा पार्थ खरा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे नंदिनीला समजत नसतात. ह्या सगळ्या गोष्टीमुळे नंदिनी खूप जास्त अपसेट झालेली असते. इकडे आता जीवाने ते पेपर घेतलेले असतात. दुसऱ्या बाजूला पार्थ काव्याच्या हातामध्ये पेपर देऊन निघून सुद्धा गेलेला असतो. निघून गेलेल्या पार्थला काव्या मात्र पाठमोरी होऊनच पाहत असते. ते पेपर अगदीच तिच्या हातामध्ये असतात, कारण काव्या एवढ्या घाईघाईमध्ये का आली होती तर तिला पार्थशी बोलायचं होतं, तिला पार्थला सॉरी म्हणायचं होतं आणि सोबतच सॉरी म्हटल्याच्या नंतर ह्या नात्यामध्ये तिला खरं घटस्फोट नको होता. मामी मामींच्या बोलण्यावरून ती चिडली होती. हे सगळं काही इथे ती बोलत असते. इकडे आता पार्थला नंदिनीने घेतलेली तिची काळजी असो, त्यासोबत सगळं काही तिचं बोलणं असो आणि सोबतच इथे त्याच्यासाठी केलेली ती सगळी काही तडजोड असो, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे जीवाला आठवत असतात. आणि आता हे सगळं काही या पद्धतीने होतंय, त्यामुळे आता मात्र त्याला कळत नसतं. कारण इथे जेव्हा जो जीवा आहे तो इथे काव्याच्या प्रेमामध्ये वेडा झाला होता, दारू प्यायला होता, तेव्हा त्याने नंदिनीला घट्ट मिठीसुद्धा मारली होती. तर इकडे काही वेगळी परिस्थिती नसते प्रेक्षकांनो. काव्याला सुद्धा जो काही आपला पार्थ आहे क्यूट असा एवढा मोठा बिझनेसमॅन असून सुद्धा तो इथे कधी काव्याचे हट्ट पुरवायला लागला, कधी तिच्यासारखाच तो वागायला लागला, हे त्याचं त्यालाच कळलं नाही. तिचे मूड एवढे बदलत असायचे तरीसुद्धा तो तिच्या कलाने घेत होता आणि सगळ्या गोष्टी अगदीच तिच्यासारख्याच तो इथे करत होता. आणि हे सगळं सगळं काही आता इथे त्या तिला आठवत असतं आणि त्यामुळे तिला खूप जास्त गिल्टसुद्धा वाटत असतं. आता इकडे जे काही झालंय ते मात्र कोणासोबत तरी सांगायचं दोघांचं सुद्धा म्हणणं होत असतं किंवा मन करत असतं. आणि म्हणूनच आता इथे लगेचच आपल्या काव्याने इथे आता अनिशाला कॉल केलेला असतो. अनिशाला कॉल केल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते, अनिशा आणि मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर अनिशा म्हणत असते, हां बोल ना, काय झालं? तेव्हा ती बोलत असते, मी देशमुखांकडे आलेली आहे. काय तू देशमुखांकडे गेलेली आहेस का? काय झालं? आणि तू तर इकडे राहणार होती ना थोडे दिवस. त्यावर काव्या म्हणत असते, हो. आणि इथे मी जेव्हा घरी आले, घरी आल्याच्या नंतर पार्थने माझ्या हातामध्ये घटस्फोटाचे कागद ठेवलेले आहेत आणि ते सुद्धा सही करून. त्यावर अनिशा म्हणत असते, काय वेळ लागलाय का? अगं तू घटस्फोट देणार होतीस तर ते कसं काय घटस्फोट देऊ शकतात? आणि त्यांनी हे घटस्फोटाचे कागद कधी कधी तयार केले आणि हे सगळं काय आहे? ह्या सगळ्या काही गोष्टी इथे ती तिला बोलत असते. त्यावर काव्या म्हणत असते, हो मी त्यांना आल्यावर सॉरी बोलणार होते पण सॉरी बाजूलाच राहिलं. तेव्हा आता अनिशा म्हणत असते, अगं पण तू असं काय केलंस, काय माती खाल्लीस, त्यामुळे पार्थने असा निर्णय घेतलाय. त्यावर आता इथे काव्या म्हणत असते, अगं तू एक मिनिट माझं ऐकून तरी घेशील, मला पूर्ण बोलू तरी देशील. त्यावर आता इथे अनिशा म्हणत असते, हां बोल ना, काय झालेलं आहे, काय माती खाल्लीस तू? त्यावर काव्या म्हणत असते, अगं काय झालं, घरी मामा मामी आले आणि मामा मामी आल्यामुळे भूतकाळ सगळा काही माझ्यासमोर आला आणि सगळा भूतकाळ इथे माझ्यासमोर आल्यानंतर माझी चिडचिड झाली आणि चिडचिड झाल्याच्यानंतर ॲडव्होकेट किल्लेदारांना मी लगेचच फोन केला. ॲडव्होकेट किल्लेदारांना फोन केल्यावर मी म्हटलं, मला आत्ताच्या आत्ता घटस्फोट हवा आहे. त्यावर ते म्हणाले, तुम्ही तर सकाळी मला फोन केला होता नको म्हणून आणि आत्ता हवा आहे. त्यावर मी त्यांना म्हटलं, तुम्ही या आणि आपण आल्याच्यानंतर सविस्तर बोलू. त्यावर मी त्यांना ॲड्रेस दिला. पण मग अनिशा म्हणत असते, मग काय झालं? त्यावर काव्या म्हणते, अगं जेव्हा मी त्यांना ह्या संदर्भामध्ये फोन केला होता तेव्हा ॲडव्होकेट किल्लेदार इथे पार्थसोबत काहीतरी कामानिमित्त घरी आलेले होते किंवा त्यांची मीटिंग होती आणि हे सगळं काही बोलणं त्यांना म्हणजेच पार्थला समजलं आणि मी ॲड्रेस दिल्याच्यानंतर मोहिते सदन तो ॲड्रेस पार्थनेच लिहिला होता आणि तेव्हाच त्यांना कळलं की मी त्यांना घटस्फोट देणार आहे. आणि तेव्हाच आता अनिशा म्हणत असते, काय हे सगळं ह्या पद्धतीने झालंय? अगं तू वेडी आहेस का? काय करून बसलीयस हे? अगं तुझं काय चाललेलं आहे हे तुझं तुला तरी कळतंय का? आता इकडे मात्र काव्या खूप रडत असते. ती म्हणत असते, काय करू मलाच आता समजे नाही. आता तर पार्थ माझ्याशी बोलायला सुद्धा तयार नाही आहेत आणि त्यांनी माझ्या हातामध्ये घरी आल्याच्यानंतर मला त्यांना सॉरी बोलायचं असताना सुद्धा त्यांनी माझं काहीच ऐकून घेतलं नाही आणि काहीच ऐकून न घेतल्यामुळे त्यांनी माझ्या हातामध्ये सरळ सरळ घटस्फोटाचे कागदच अनिशा ठेवलेले आहेत. आता प्रेक्षकांनो, काव्याने ह्या सगळ्या गोष्टी अनिशाला सांगितल्याच्या नंतर अनिशा म्हणत असते, काव्या एक गोष्ट मला सांग, तू पार्थला हर्ट केल्यामुळे तुला गिल्ट आलाय आणि त्यामुळे तू त्यांना सॉरी बोलायला गेली होतीस आणि आता जेव्हा पार्थने घटस्फोटाचे कागद तुझ्या हातात ठेवलेले आहेत तेव्हा तुला जास्त त्रास होतोय, तेव्हा तुला इथे हे सगळं काही अपेक्षित नव्हतं. मग मला एक गोष्ट सांग, खरं खरं सांग, तुला नकोय ना पार्थकडून घटस्फोट? बोल काव्या बोल, तुला नकोय ना पार्थकडून घटस्फोट? अगं मी काय बोलते, तू बोलतेस का नाही? आता मात्र इकडे काव्याला सुद्धा समजत नसतं, कारण अनिशाने अगदीच प्रश्न तशा पद्धतीने विचारलेला असतो, त्यामुळे तिला काय बोलावं, कशा पद्धतीने ह्या गोष्टी काय कराव्या हेच कळत नसतं. तिची मनस्थिती द्विधा याच्यामध्ये अडकलेली असते, कारण अनिशाने तर अगदीच बरोबर ओळखलेलं असतं, कारण हिला गिल्ट आलंय आणि गिल्ट आल्याच्या नंतर ही ते स्वारी म्हणायला गेली होती आणि स्वारी म्हणायला गेल्याच्या काव्याच्या हातामध्ये घटस्फोटाचे कागद आल्यामुळे आता इथे पुन्हा तिला त्रास होतोय हे सगळं अनिशाला समजलेलं असतं. तर आता काव्या म्हणत असते, अगं पार्थ मुळातच चांगले आहेत, मला पार्थबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही आहे. एक वेळा ते मला कॉलेजमध्ये भेटले असते तर सगळं काही मी व्यवस्थित केलं असतं आणि त्याचसोबतच मला त्यांचं हसणं ते सगळं काही आवडतं. आणि तेव्हाच आता इथे अनिशा म्हणत असते, म्हणजे तुला पार्थबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही आहे ना, म्हणजे पार्थ तुला हवेत एक मित्र म्हणून का होईना पण हवेत ना. आणि तेव्हा काव्या म्हणत असते, मला फक्त हे लग्न नकोय, नवरा म्हणून मला ते नकोयत असं इथे ती बोलते, पण पार्थ हे चांगला माणूस आहे. त्यावर आता अनिशा म्हणत असते, म्हणजे पार्थ ह्या माणसाबद्दल तुला काहीच प्रॉब्लेम नाही ना. तेव्हा आता काव्या इथे विचार करण्यासाठी भागच पडलेली असते. सेम पद्धतीने इकडे आपल्या जीवाचं सुद्धा तसंच झालेलं असतं. इकडे अनिशा असते तर प्रेक्षकांनो इकडे मात्र मिथुन काका असतात. आता मिथुन काका समोर बसलेले असतात आणि मिथुन काका समोर बसल्याच्या नंतर मात्र जीवाचा कसा स्वभाव आहे हे त्यांना चांगलं आणि बऱ्यापैकीच माहिती आहे. तेव्हा जीवा आता म्हणत असतो, हे बघ नंदिनी माझ्यासोबत आत्तापर्यंत चांगलं वागत होती, पण मला आत्ता कळत नाही तिने असा निर्णय का घेतलेला आहे. तेव्हा आता मिथुन काका म्हणत असतात, तुझं हे काय चाललेलं आहे, ह्या फांदीवरून त्या फांदीवर आणि त्या फांदीवरून ह्या फांदीवर, तुला काव्या हवी का नंदिनी हवी हेच मला कळत नाहीये. आणि त्यासोबतच इथे तू असं ठरवलं होतंस की नंदिनीला तुला दुखवायचं नाहीये, अरे तो फक्त एक हँड मोडला म्हणून तू एवढं तिच्यावर चिडलास. अरे नंदिनीसारखी मुलगी, नंदिनीसारख्या मुलीने तुला घटस्फोटाचे कागद तयार करून द्यावेत आणि ते सुद्धा अशा पद्धतीने, म्हणजे बघ तू त्या नंदिनीला किती दुखावलं आहेस. अरे जीवा, जेव्हा फार्म हाऊसवरती झालं तेव्हा मी तुला एवढं सगळं काही समजावून सांगितलं आणि तू सुद्धा समजला होतास, आणि आता तू हे काय पुन्हा खेळ करून ठेवलेला आहेस, काय उद्योग करून ठेवलेला आहेस. अरे जीवा, कुठली तरी एक निर्णय घे, कुठल्या तरी एका गोष्टीवर तू ठाम राहा ठाम राहा आणि त्यासोबतच हे काव्या नंदिनी काव्या नंदिनी हे खेळण्याचं तू बंद कर. त्यावर आता इथे जीवा बोलत असतो, मलाच कळत नाही मी काय करू आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे मॅनेज करू. आणि त्यासोबतच नंदिनी तर चांगली आहेच रे, पण मला असं वाटतंय की मी नंदिनीला पण डिझर्व करत नाही आणि नाही मी काव्याला. काव्याचं नाव घेतल्या घेतल्यास मिथुन काका आता पुन्हा चिडलेले असतात. ते म्हणत असतात, तुझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये बोलण्यामध्ये असो, तुझ्या प्रत्येक निर्णयामध्ये काव्याच काय येते रे मध्येच नेहमी, काय संबंध आहे काव्याचा, काव्याचं लग्न झालेलं आहे, तू फक्त आणि फक्त इथे नंदिनीचा का बरं विचार करत नाहीयेस, असं मिथुन काका बोलत असतात. त्यावर आता इथे जीवा बोलत असतो, हे बघा मिथुन काका, नंदिनी चांगली मुलगी आहे, नंदिनी चांगली आहे म्हणून मी काव्याला तर विसरू शकत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी मला सोडायच्या नाही आहेत, पण मला थोडासा वेळ हवा आहे. पण आता मिथुन काका बोलत असतात, किती वेळ हवा आहे, कसला वेळ हवा आहे तुला, अरे ओरडू नकोस, बाहेर जर कोणी ऐकलं ना तर म्हणतील काय चाललंय म्हणून. त्यावर आता जीवा म्हणत असतो, हो मला थोडासा वेळ हवा आहे, मला जर थोडासा वेळ मिळाला तर हे सगळं काही नातं व्यवस्थित होईल, असं इथे तो मिथुन काकांना सांगत असतो. पण मिथुन काका मात्र, अरे काका हो पण तिलाच आता माझ्यासोबत राहायचं नाहीये. तेव्हा मिथुन काका म्हणत असतात, हे बघ नंदिनीसारखी सोन्यासारखी मुलगी तुझ्या आयुष्यातून जाता कामा नये, काही कर, हातपाय पड, नाक घास, काहीही कर, पण ही गोष्ट लक्षात ठेव. पण जीवा म्हणत असतो, पण काय करणार आहे, तिने मला घटस्फोटाचे कागद हातामध्ये दिलेले आहेत, मग ह्यावरती मी काय करू, बोल, सांग मला, दे काहीतरी मार्ग काढून. पण आता तिला असं वाटतंय की मी माझं भूतकाळातील प्रेम विसरायलाच तयार नाहीये. आणि त्यासोबतच मिथुन काका म्हणत असतात, पण तिला हे सगळं का वाटतंय, तू त्याची जाणीव करून देस, जा तिच्यासमोर जाऊन बस, उभा राहा, नाही बसू दिलं तर उभा राहून सगळं काही बोल की बाई मला थोडासा वेळ हवाय, आपल्या नात्याबद्दल विचार करायचा आहे आणि तुझ्याबद्दल विचार करायचा आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो, पण मला नाही विचार करायचा आहे तिचा. तेव्हा आता मिथुन काकांना हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर धक्काच बसतो, काय तुला तिचा विचार नाही करायचा आहे? तेव्हा आता इथे का जीवा बोलत असतो, पण मला नंदिनीला गमवायचं पण नाहीये, असं जीवा बोलल्यावर मिथुन काका म्हणत असतात, अरे काय चाललंय तुझं, आता तुला नंदिनीला पण गमवायचं नाहीये, काव्याला पण विसरायचं नाहीये, आता मला असं वाटतंय की मीच कोण आहे हे विसरून चाललोय, एकदा ठरव तुला काय करायचं आहे. तर ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे मिथुन काका आणि त्यासोबतच जीवाच्या बोलून झालेल्या असतात. काव्या अनिशाला म्हणत असते, अगं अनिशा मला त्यांना स्वारी म्हणायचे, मला त्यांची माफी मागायची. तेव्हा आता अनिशा म्हणत असते, तुला काय करायचे ते कर, सॉरी म्हण, माफी माग, हातपाय पड, काय करायचं ते कर, पण अगं हे सगळं तरी तुला आता जमणार आहे का? त्यावर काव्या म्हणत असते, अगं अनिशा प्लीज तू तरी माझ्याशी असं नको ना गं बोलू, तू तरी माझी साथ दे ना, मला तुझी किती गरज आहे. आणि त्यासोबतच आता अनिशा म्हणत असते, तुला जे काही करायचं आहे ना ते तू पटकन कर, ठेव आता फोन, असं म्हणूनच ती फोन ठेवते. आणि शेवटी काव्या आता इथे रडायला सुरुवात करत असते. किती नाही म्हटलं तरी आता तिला स्वारी म्हणायचंच असतं. तर प्रेक्षकांनो पुढील भाग खूपच असा इंटरेस्टिंग दाखवलेला असतो. जी दोन व्यक्ती त्या दोघांच्या मागे पळत असतात ते मात्र अगदीच आता कठोर झालेले असतात आणि कठोर झाल्यामुळे त्या दोन लोकांना म्हणजेच जे वेडे होते त्या लोकांना ह्यांनी मागं पळवलेलं असतं. हो, अगदीच तसं झालेलं असतं. कारण काय आहे पुढील भाग हे जाणून घेऊयात. आता इथे काव्याला पार्थसोबत बोलायचं असतं आणि तेव्हाच ती त्याच्याकडे येते आणि म्हणत असते, पार्थ मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा तो म्हणत असतो, काय बोलायचं आहे? त्यावरती म्हणत असते, माझ्या पास्टबद्दल, माझा भूतकाळ आणि जे काही माझ्या आयुष्यामध्ये घडून गेलेलं आहे ते सगळं काही मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि हे सगळं काही आता तिच्या तोंडून ऐकल्याच्या नंतर पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच असतो.
तर इकडे जीवासुद्धा नंदिनी किचनमध्ये काम करत असताना तिच्याकडे जातो आणि तिच्याकडे गेल्याच्या नंतर तो म्हणत असतो, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. पण नंदिनी मात्र अगदीच टाईट असते, अगदीच अकडू असते. तिला तर असं असं वाटत असतं की नाही, मी आता काही जरी झालं तरीसुद्धा जीवाशी एक शब्दसुद्धा बोलणार नाही. त्यावर आता इथे जीवा बोलत असतो, नंदिनी प्लीज तू माझं ऐकून तरी घे ना, मला खरंच तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर आता इथे नंदिनी म्हणत असते, काय बोलायचं आहे तुम्हाला? काही बोलण्यासारखं राहिलेलं नाहीये. मी तुम्हाला घटस्फोटाचे कागद दिलेत ना, त्यामुळे तुम्ही त्या घटस्फोटाच्या कागदावरती सह्या करा. त्यावर आता इथे पार्थ म्हणत असतो, तुला जाणून घ्यायचं होतं ना त्या मुलीबद्दल, मिस के बद्दल, तर मला तुला ते सगळं काही सांगायचं आहे. ती मिस के कोण आहे आणि त्यासोबतच मला माझा भूतकाळसुद्धा तुझ्यासोबत शेअर करायचा आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता इथे जो जीवा आहे तो इथे नंदिनीशी बोलत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी तिच्याशी बोलल्याच्या नंतर त्याला मात्र तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. तर सेम इकडे ह्या पद्धतीने सुद्धा काव्या बोललेली असते, त्यामुळे आता पार्थच्या मनामध्ये सुद्धा विचारांचं काहूर माजलेलं असतं.